नमस्कार मंडळी, झी मराठीवरील Appi Amchi collector ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेली पाहायला मिळत आहे. ही मालिका सध्या लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. मालिकेत सध्या एक धक्कादायक वळण येणार आहे. तर या मालिकेत एक मोठा बदल करण्यात आला आहे. तर मंडळी, आप्पी ही बदललेली आहे. तर पाहूया काय आहे सविस्तर माहिती. नुकताच झी मराठी वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे, ज्यात कलेक्टर असलेली आप्पी आता वडेवाली दाखवण्यात येणार आहे. तर मंडळी, हा प्रोमो पाहून प्रेक्षक प्रचंड भडकले आहेत. Appi Amchi collector असं मालिकेचं नाव होतं, पण आता आप्पी आमची वडेवाली असं मालिकेला नाव द्या असं म्हणताना प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड भडकले आहेत. नुकतंच या मालिकेत आप्पीचं निधन झालेलं दाखवण्यात आलं होतं, तेव्हा आप्पी या मालिकेतून गायब झाली होती आणि आता आप्पी पुन्हा या मालिकेत परतली आहे. पण ती कलेक्टर आप्पी नसून ती एक वडेवाली आप्पी आहे असं दाखवण्यात आलं आहे. नुकताच हा प्रोमो झी मराठी वाहिनीने शेअर केला आहे. आप्पीचा हा बदललेला लूक प्रेक्षकांना आवडलेला नाहीये, त्यामुळे प्रेक्षक मालिकेवर भडकले आहेत. एकंदरीतच आप्पी आपल्याला एका नव्या भूमिकेत पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, Appi Amchi collector ही मालिका तुम्हाला आवडते का हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.